तर आपला कोबीचा पराठा बघा एकदम असा मस्त झालेला आहे आणि दिसायला तर एकदमच छान झालेला आहे, एकदम असा कुरकुरीत झालेला आहे मस्त आणि एकदम झणझणीत असा कोबीचा पराठा आपण बनवलेला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा आता थोडा वेळ झाला पाऊस झालेला आहे आम्हाला, कारण भरपूर दिवसाचा पाऊस नव्हता. तर मग पाऊस झाला आणि त्यानंतर मग वावरातले कामं बी आता बंद झाले, कारण वावरात दुपारी म्हणजे 12:30 वाजता असा पाऊस आलेला होता आम्हाला आणि मग त्यानंतर आमचं वावरात जे थोडंफार काम चालू होतं ते आता बंद झालेलं आहे.
आणि आजच आम्ही म्हणजे आज आमचा शेवटचा दिवस होता मक्काचे कणसं भरायचे, कारण की आमचं मक्काचं मग उरकलंच असतं, आज जरा कणसं भरून झाले असते तर. आज सकाळी आम्ही गेलो होतो मक्काचे कणसं भरायला आणि 12-12:30 वाजता पाऊस आला. त्याच्यानंतर आता आम्ही घरी आलेलो होतो.
आणि मग आता सकाळी तसं लवकर गेलो होतो वावरामध्ये, तर मग सकाळी थोडासा स्वयंपाक केला आणि म्हणलं आता चला आता दुपारून आहे ना पाऊस पण आलेला होता आणि चला म्हणलं थोडंसं चटपटीत काहीतरी बनवूया आपल्या खाण्यासाठी.
आणि तर आज आमची दीदी पण आली ती काल संध्याकाळी आणि काल शनिवार होता, मग 2 दिवस सुट्टी राहते दीदीला. आणि मग पाऊस आल्याच नंतर आम्ही पण घरी सगळेजण आलो होतो वावरातून. आणि मग म्हणलं दीदी म्हणत होती काहीतरी करा खायला, तर मग आज चांगलं मस्तपैकी झणझणीत आणि चटपटीत खावं वाटलं होतं, तर पावसाचीच मजा येते खायला.
मग असं काहीतरी थोडं वेगळं जर करायचं म्हणलं किंवा खायचं म्हणलं ना तर पाऊस आलेला असला किंवा थोडंसं वेगळं वातावरण असलं ना तर एकदम भारी वाटतं. आणि नवरात्र चालू आहे तर दीदी पण आलेली होती आपली, 2 दिवसासाठी सुट्टी होती त्यामुळं मग नवरात्रीमध्ये. तर चला आता आपण दीदीसाठी काहीतरी स्पेशल बनवूया. तर आज आम्ही बनवणार आहे, आपण आता कोबीचे पराठे बनवणार आहे आपण, एकदम असे चटपटीत आणि फास्ट होणार आहे आणि थोडाच वेळ लागणार आहे आपल्याला, जास्त काही वेळ नाही लागणार.
तर आता आम्ही कोबी घेतली होती आणि म्हणजे आपली बाजारातूनच आणली होती आणि 2-3 दिवस पण झाले आणून. आणि आपण म्हणजे हे कोबीची भाजी खाऊन आणि पातळ रशी भाजी खाऊन पण कंटाळा आलता का होतंय.
मग आणि कोबीची भाजी खाणं म्हणजे जास्त करून कोणाला आवडत नाही, त्यामुळं कोबीची म्हणजे आपण सुकी भाजी करतो ती तर चांगली लागतेच म्हणा, पण रशाची भाजी आणि रशाची भाजी कोणीच नाही खात.
आणि कोरडी भाजी किती भारी लागते.
तर म्हणलं चला आता कोबी तसा वाया जाऊ नये त्यासाठी आम्ही आज थोडीशी अशी चटपटीत मस्त कोबीचे पराठे बनवणार, तर तुम्हाला आम्ही दाखवतो. तर आपण कोबी घेतलेला होता एक आणि त्याचे 4 भाग करून घेतले. म्हणजे 4 भाग जर केले ना तर काय होतं, कोबी जो त्याला पातळ पातळ जे पातळ हे राहते ना तर मग ते बाजूला बाजूला होत नाही, त्यासाठी आपण आहे ना म्हणजे व्यवस्थित आपल्याला असं किसून घ्यायचं आहे. तर हे बघा आपण हा पूर्ण कोबी असा किसून घेणार आहे.
तर आता आपल्याला कोबीच्या पराठ्यासाठी मसाला काढून घ्यायचा आता आणि लसूण पण निसून घेतलेला आहे, तर मिरच्या पण खुडून घेतलेल्या आहे आणि एक कांदा घेतला आता आपल्याला एक कांदा गेले कापून, तो मिक्सर मध्ये काढून घ्यायचा ना आपल्याला.
हा मिक्सर मध्ये काढू, कारण कांदा जर टाकला ना आपण तर कोबीच्या पराठ्याची जी चव आहे का ती एकदम बदलून जाते, एकदम भारी लागते कांदा टाकल्याच नंतर.
आणि लसूण पण किती मोठा टाकायचा पराठ्याला आणि मिरच्या पण. तर तसं आपण लाल तिखट आणि ते टाकणारच आहे पराठ्यासाठी, पण हिरव्या मिरच्या पण थोड्या घालायच्या, तर चवदार एकदम चवदार होतं मस्त.
आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखट कमी जादा करू शकते, समजा ज्याला जास्त तिखट लागत असेल तर थोड्या मिरच्या वाढव घालायच्या.
तर हे आपल्या सगळ्याला लगेच एका मिक्सर मधून काढून घ्यायचे.
तर आपण जो कोबी घेतलेला होता तो कापून आणि चांगला किसून घेतलेला आहे. बघा एकदम मोकळा असा आपला कोबी झालेला आहे आणि आपल्याला जे पराठ्यासाठी जे समजा जे जसं लागत होता ते एकदम व्यवस्थित झालेला आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक बटाटे टाकायचं आहे, तर बटाटे जर टाकलं ना आपण तर म्हणजे आपण एक कांदा पण टाकला आणि एक बटाटा पण टाकणार आहे, तर कांदा आपण मिक्सरमधून काढून टाकणार आहे, तसं बटाटा किसून घेणार आहे. तर त्याची जी चव आहे ना ती लगेच बदलून जाते आणि चांगलं लागतं खायला सगळ्यात मेन. तर आता आपण बटाटा पण किसून घेतलेला आहे आणि आपल्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण जोपर्यंत आपल्याला बाकीचं हे कर मसाला ते होत नाही तोपर्यंत आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे. म्हणजे ज्याचा जो कोबीचा कसा राहतो तो जो वास राहतो तो सगळा निघून जातो. कोणी कोणी म्हणजे जर समजा एखाद्याला जर जास्तच आवडत नसेल कोबू तर त्यांनी गरम पाणी जरी टाकलं कोमट थोडंसं तरी बी चालतो, कारण त्याचा एकदम वास निघून जातो. तर त्यासाठी पण मी थोडंसं गारच टाकलेलं आहे आणि जास्त वेळ ठेवणार आहे, त्यामुळे मी गार पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपण जो कोबी झाला असेल 5-1 मिनिटं तेव्हा आपण पाण्यात टाकून ठेवला होता. आणि कविता झाला काढला सगळा मसाला आणि जास्त वेळ पाण्यात जर ठेवला ना तर मग ते पूर्ण वास ते सगळा गेलेला आहे त्याचा.
काढून आणला ना.
आणि चांगलं पाणी निथळून आणि एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला पराठ्यासाठी जे पीठ मळवायचं आहे ना त्यासाठी मी आता एका ताटात म्हणजे मोठ्या परातीत काढून घेतलेलं आहे. तर आपण जो कांदा आणि लसूण सगळं जे काढून घेतलेला होता मसाला ते पूर्ण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घेतलेला आहे. आरा मला एक चमचा आण बरं. आणि आपल्याला हा तो पूर्ण आहे ना एका म्हणजे जो आपण कोबी टाकलेला त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचा आहे.
तर आता आपण एका वाटीमध्ये लाल तिखट मिरची घेतलेली आहे. तर म्हणजे लाल मिरचीची एकदम बारीक मिरची करून घेतली होती आम्ही आणि घरगुतीच मसाला आहे आपला तो मिरचीचा. आणि लाल तिखट मिरची टाकून घ्यायची आपल्याला आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यानंतर.
जिरे टाक थोडेसे. तर आपल्याकडे म्हणजे जिरा पावडर नाही आहे तर आपण जिरे टाकले तरी ते त्याचा म्हणजे जो स्वाद येतो येतो. जर तुमच्याकडे जर जिरा पावडर असेल तर तुम्ही जिरा पावडर टाका, आमच्याकडे नाही आहे तर आम्ही जिरे टाकलेले थोडेसे. आणि आपण जे मीठ घेतलेले आहे ते पण आपल्याला सगळं टाकून द्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता लगेच जे पीठ आपल्याला ज्याचे म्हणजे पराठे बनवायचे, तर आपण हे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि जास्त घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी बाजरीचं घेतलेलं आहे. आणि एका वाटीमध्ये आपण ज्वारीचं पण पीठ घेतलेलं आहे आणि एका वाटीत आपण डाळीचं पीठ घेतले. तर हे पीठ सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. तर आपण सगळं पीठ पण एकत्र करून घेतलं आणि जो मसाला तो पण आपण सगळा एकत्र करून घेतलेला आहे. आणि आपल्याला आता लगेच सगळं पूर्ण जे मसाला आणि कोबी आपण जेव्हा टाकलेलं होतं, लाल मिरची पावडर, सगळे मसाले, तर हे बघा, तरी आपण याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोथिंबीर जर टाकली ना तर एक नंबर असं मस्त लागत यात. पण आता आमच्याकडे कोथिंबीर नाहीये आणि आपण अगोदर सुरुवातीलाच पाणी नाही टाकायचं. तर सुरुवातीला आहे ना आपण जे कोबीच्या याच्यामध्ये पाणी ते सगळं भरपूर असतं ना, त्यामुळं आपण अगोदरच चांगलं असं मळून घ्यायचं. जेवढं मळल्या जाईल तेवढं चांगलं मळून घ्यायचं, कारण नंतरून आहे ना त्याला पाणी सुटत राहतं. त्यासाठी आपण जेवढं जास्त मळल्या जाईल तेवढं मळून घ्यायचं आणि मग थोडंसं जर नंतरून जर लागलं पाणी तर मग थोडंसं पाणी टाकायचं. तर हे बघा, जेवढं माझ्याकडून मळल्या जाईल म्हणजे तेवढं मी मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला नंतरून मग पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी थोडं थोडं पाणी घालून ते असं मळून घेऊ राहिले. आणि आपल्याला एकदम पोळीचं मळलं आणि आपल्याला मळायचं नाहीये पीठ, कारण आपल्याला त्याचे पराठे बनवायचे, त्यासाठी थोडंसं असं ढळतं ठेवायचं पीठ. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवणारच आपल्याला किती प्रमाणात पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. तर आपण हे बघा थोडं थोडं पाणी घालून आपण एकदम असं म्हणजे पराठ्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. जास्त असं पातळ म्हणजे एकदम पातळ बी नाही बनवलेलं आहे आणि एकदम पोळीसारखं बनवत तसं पण नाहीये. थोडंसं धळटं ठेवलंय आपण, म्हणजे आपल्याला थापायला बी सोपं पडलं पाहिजे. आणि आता हे पीठ आहे ना आपल्याला 5-1 मिनिटं चांगलं असं भिजून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पराठे बनवायचे.
तर पहा आता आपलं जे पराठ्यासाठी पीठ आपण भिजू घातलेलं आहे आणि ते ना आत्ताच मळून म्हणजे भिजू घातलेलं आहे. 5-10 मिनिटं आपल्याला भिजून द्यायचं आहे. तर लोक चूल पेटून घेणार होती मी आणि आजच पाऊस झाल्यामुळे आमची चूल पण ओली झालेली आहे. तर सरपण पण थोडंसं असं गार गार झालं, कारण की थोडं जर पाऊस झाला ना तर सरपण पण आपलं लगेच वातावरण होतं, चूल पण ओली होऊन गेली तरी आपली आज.
हा ना, त्याच्यावर तरी झाकण नंतर ठेवलं होतं बरं का.
आणि आपल्या घरी आले उशीर झाला म्हणजे चूल ओली गेली म्हणून. तर पहा 10 मिनिटं पण झालेले आहे आणि चूल ओली होती तरी पण आपली एकदम व्यवस्थित पेटलेली आहे.
चांगली पेटली.
आणि आपलं जे पीठ आपण म्हणजे भिजू घातलं होतं 10 मिनिटं आणि ते चांगलं असं भिजलेलं आहे मस्त. आणि आता आपले पराठे पण एकदम मस्त होणार आहे.
ती तेलाची प्लेट घे बरं.
तेल लावून घ्या त्याला थोडस, मग चिटकणार नाही.
आता कोणी कोणी उपरण्यावर बी थापीत राहतं बरं का. आपण थालीपीठ म्हणतो याला, कोणी पराठे म्हणतं, कोणी धपाटे म्हणतं. तर आपल्या म्हणजे ज्याच्या त्याच्या भागात ज्याची त्याची पद्धत आहे, त्याला म्हणजे नाव अलग अलग. तर आम्ही धपाटे पण म्हणतो आणि पराठे पण म्हणतो. तर जे आपण थापून बनवत राहतो आपण त्याला थालीपीठ म्हणत राहतो. तर ते आपल्याला एका कोणी उपरण्यावर थापित, पण आता आम्ही ना जो प्लास्टिक असतो का त्याच्यावर थापणार आहे आणि थोडंसं तेल लावून घेतलं.
आणि प्लास्टिक वर म्हणजे पटकन निघत, त्याच्यामुळे आपण प्लास्टिक वर थापत राहतो.
आणि आता हे बघा पीठ बी आपलं मस्त असं भिजलेलं आहे. तर पीठ पण भिजलं आणि मी छोटासा गोळा घेतलेला आहे एक आणि थोडंसं पाणी घेतलं, म्हणजे मग पाण्याच्या साहाय्याने आपल्याला थापता बी येईल. आणि खाली थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आपल्याला असा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर आपण एकदम असा गोल मस्त पराठा बनवून घेतलेला आहे. आणि तुम्ही पहा त्याच्यामध्ये कोबीचे थोडे थोडे हे दिसू राहिलं आणि एकदम भारी असं मस्त आपलं कोबीचा पराठा पण तयार झालेला आहे. आणि
तर पहा आता आपला तवा पण चांगला तापलेला आहे आणि पराठा टाकताना एकदा तव्याला असं चांगलं तेल लावून घ्यायचं.
तवा जरा जास्त तापला बरं का आता. तर मी हातावर घेतलेला आहे आपला पराठा आणि असं टाकून द्यायचा आपल्याला. आणि हे बघा व्यवस्थित असा टाकलंय बी गेलेला आहे आणि कुठं दुमातलेला नाही काही नाही. आणि साईडला थोडं थोडं तेल टाक त्याच्या.
तर आता आपला पराठा खालच्या साईडनं चांगला भाजलेला बी आहे आणि आता आपल्याला लगेच पलटी देऊन घ्यायची.
सगळ्या साईड आहे त्याच्या मोकळ्या करून घे आणि मग चांगला काढ, म्हणजे मग तो आहे ना तुटणार नाही काही नाही. पहा तुम्ही आता एकदम लेअर त्याच्यावर किती छान आणि कलर पण एकदम असा पिवळा पिवळा आलेला आहे मस्त एकदम भारी. आणि खायला तर
आणि पहिलाच पराठा आहे, दिसायला किती छान दिसतोय आणि वास पण किती छान येतोय.
मग ज्यांना कोणाला कोबू नसेल आवडत कोबीची भाजी तर त्यांनी जर असं बनवून खाल्ला ना तर ते परत परत कोबीची भाजी किंवा कोबीचा पराठा खायला मागतील.
आणि म्हणजे तर चवीनुसार जर केला ना, तिखट जर कोणाला आवडत असला ना तर असं झणझणीत जर पराठा बनवला ना तर खायला पण एकच नंबर लावतो.
पलटी करते खालच्या साईडनं भाजला असेल तो, थोडंसं तेल टाकून घे त्याच्यावर.
तेल टाकलं ना. तर पहा आता आपला पराठा पण किती मस्त भाजलेला आहे दोन्ही साईडना. आणि आता आपण म्हणजे तेल लावून चांगला भाजून पण घेतलेला आहे. तर आता आपल्याला सगळे पराठे असेच भाजून घ्यायचे मस्त. झाला का तो?
हा झाला ना, त्याच्यावर थोडंसं तेल टाक.
टाका तेल, टाकी ते तो लगेच टाका, म्हणजे सगळे असेच करून घेऊ पटापटा.
तर पहा, आता आपण दुसरा पण पराठा टाकला आता भाजायला आणि आपला म्हणजे एक साईड किती मस्त भाजलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडला पण तेल लावून असे भाजायला टाकलेलं आहे आपण. तर इकडे आपल्या ताईचं पण चालू आहे पराठे करायचं काम.
आपल्याला एकदम हलक्या हाताने पराठे बनवावं लागत आहे. असं जास्त जोरात जर हे केलं ना तर मग ते चिटकून जातील खाली.
तर पहा, आता आपला दुसरा पण पराठा एकदम मस्तपैकी भाजलेला आहे आणि सगळे पराठे आपल्याला असे भाजून आणि असेच करून घ्यायचे. थांबा, तेल टाकायचं.
तर आपण बघा सगळे असे पराठे बनवून झालेले आहे आपले. आणि आपलं हे बघा एकदम दिसायला बी किती छान आणि एकदम झणझणीत आपले पराठे झाले, कारण आपण लाल मिरचीचा जास्त वापर केलाय त्याच्यामध्ये, तर एकदम चवदार झालेले आपले पराठे.
तर पहा, तर कोबीचे पराठे बनवले होते आम्ही आज आणि झणझणीत आणि गरम गरम पराठे खायची फक्त मज्जा पावसाळ्यातच. आणि आज पाऊस पण आला होता, तर म्हणलं चला काहीतरी असं मस्त गरम गरम खाऊ. तर दीदी पण आली ती आणि दीदीला म्हणजे असं नवीन काहीतरी खावं वाटलं तर पण मग म्हणलं आज मस्त कोबीची पराठेच बनवू आणि कोबीचे पराठे खायला पण लय भारी लागते.
आपण कायमच म्हणजे नाही का पाऊस आल्यावर गरम गरम भजे खात राहतो किंवा दुसरं काहीतरी, तर आज मला थोडंसं वेगळं आणि चटपटीत असं काहीतरी नाश्ता बनवूया, कारण दुपारची वेळ होती, वावरातून बी आलो आणि म्हणलं आता चला एकदम असं झटपटीत आपण आणि झटपटीत म्हणजे थोड्याच वेळात होणार आणि एकदम भारी खायला लागणार असं पदार्थ बनवलेला आहे आम्ही. आणि कोबीचे पराठे म्हणजे भाजी खायची तर सगळ्यांना कंटाळा येतोच, तर लहान मुलांसाठी कवत नाही. जर आपल्याला डब्याला द्यायचा असेल समजा शाळेमध्ये लहान मुलांच्या टिफिनसाठी तरी पण आपण देऊ शकतो, कारण जास्त काही असं म्हणजे तिखट वगैरे राहत नाही, पोरांसाठी बी चांगलं राहतं आणि आपल्यासाठी तर चांगलं असतंच म्हणा खायला. थोडंसं नवीन जर खायला भेटलं आणि याच्यासोबत जर आपण दह्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी जर बनवली ना तर एक नंबर म्हणजे असं मस्त नाश्ता होतो. तर हे बघा एकदम असे मस्त झाले आपले पराठे, दिसायला पण एकदमच छान झालेले.
आणि कोबीच्या पराठ्यामध्ये म्हणजे एकदम कमी साहित्यामध्ये झालेले आहे. काही आपलं म्हणजे घरगुती जे साहित्य होतं त्या साहित्यामध्ये आम्ही कोबीचे पराठे केलेले आहे. काही म्हणजे दुकानचं नाही आणि कोणते मसाले पण नव्हते, घरची जी लाल तिखट होती का तीच टाकली होती आपण मसाल्यामध्ये याच्यामध्ये.
आणि आपलं कसं असतं समजा काही थोडा वेळ भेटला म्हणजे मग नवीन रेसिपी बनवून बघायची. रोज रोज तेच तेच भाजी किंवा हे खाऊन कंटाळा आला तर थोडंसं वेगळं बनवून बघायचं. तुम्ही पण बनवून बघा अशी रेसिपी, तुम्हाला पण नक्की आवडेल, कारण ज्याला कोबी नाही आवडत ते तर नक्की खाणार ही भाजी किंवा हा पराठा एकदम भारी झालेला आहे. तर आम्ही पराठे म्हणतो, तुमच्या तिकडे काय म्हणतात कोबीच्या पराठ्याला, तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.